सो नमस्कार मंडळी, मी आज चाललेले कुडाळ रेल्वे स्टेशनला. तर माझी गाडी होती दादाच्या घराकडे, त्याच्यामुळे चलत चाललो आहे मी त्याच्या घरापर्यंत. सो फायनली त्याच्या घराकडे इलं. ह्या त्याचा घर नवीन बांधल्यान हल्लीच. तर हे आई बाबा त्याचे बॅगे बिगे घेऊन तयार होते. तर गाडी काढली, बॅगे ठेवले आणि आता आम्ही चाललो कुडाळाक. तर ह्यो आमचो रस्तो असा थोडंसो खडबडीत असा, म्हणजे भरपूरच हा. कुडाळ आमकां सात आठ किलोमीटर आसा स्टेशन. तर आम्ही स्टेशनला इलो आता. तर स्टेशनला उतरलो आम्ही आणि ह्या बघा कुडाळचं रेल्वे स्टेशन. आणि ह्या बघा, ही गर्दी पण भरपूर होती. आता नवीन नवीन खूप काम केलेलं असा स्टेशनला. तर बघू शकताय तुम्ही, खूप काय काय केलेला दिसता हय. आणि आता आम्ही हय सीट चेक केली, गाडीची सिटिंग पोझिशन. आणि हे बघा, गर्दी भरपूर जमलेली असा हय गाडीसाठी जाणारे येणारे. आणि फायनली ट्रेन इली. तर साडेचारची जनशताब्दी होती त्याची, पण थोडंसं लेटच झालो दहा मिनटां. तर ह्यो बघा दादा आमचो चल्लो. तर गाडीकय गर्दी भरपूर दिसता. सो मंडळींनो, तुमका ह्यो व्लॉग आवडलो असा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.